डायरेक्ट धमकी. भाऊनी चप्पल आणली गिफ्ट बाईला. तर नमस्ते मित्रांनो, तुमचं स्वागत आहे चॅनेलवरती आपल्या. काहीतरी उलटा बोललो, हां, आपल्या चॅनलवरती स्वागत आहे आणि नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आपल्या मोठे भाईचा बर्थडे. तर बघूया, बघ आपला भाई बसला इथं. Happy birthday. अरे थांब, हाताला मध्ये. हॅपी बर्थडे भाई, हॅपी बर्थडे. हां, thank you बोलते का. तर आज संध्याकाळी बरेचसे मित्र येतील वाटतं भाईचं बर्थडे Celebration ला. येतील का? येणार. दारू आणले पण आता येताना का नाही बघू संध्याकाळचे. जरी नाही आलं तरी नाही, रात्री केक कापला आम्ही, म्हणजे मीच नव्हतो पण रात्री केक कापून झालाय. आता बघू संध्याकाळी. हे बघा, आपल्या भाईचा मेहुणा पोचलेला आहे बर्थडेला. भाई लाजते काय? हा बर्थडे आहे ना. कोण कोण आले आतमध्ये? कोण कोण आले? अरे आतमध्ये कोण कोण आले?
आण ना.
कोण कोण आले? हा इकडे सगळ्यांना कामाला लावले काय? आल्या आल्या खरं <laughs> कामगार बोलवल्या. नक्की बर्थडेला आल्या का करायला आल्या? काय काय करायला लावले? हे बघ, काय काय करायला लावले? हे बघ, चप्पल कशा नाही बाईनी
यांनी दिले सांग.
कोणी भाऊनी गिफ्ट दिले का?
हा.
दाखवते चप्पल तर दाखव पहिला कशी आहे. काय आहे? नायकी
नायकी.
नाही की असा. हे भाऊनी चप्पल आणली गिफ्ट बाईला. किती आणली?
1600 रुपये.
जाऊ दे. दे का? खा.
मला दे.
दे मामाला दे. दे मामाला, मामाला देस. घे, सांग सांग, जिलेबी घे.
दे मला दे.
आणखी देस. दे सगळी, सगळी दे, सगळी दे. आणि मामाला सांग, मामा घे तुला.
हाय बाबा दिला.
मा
खाऊ ना, खाऊ का?
सांग खा.
हा खाऊ.
काय सांग.
हा
तू खा, तू खा, थोडीच त्यांचं. तू खा, तू खा. मामा
बरी काय दिली. भाऊचा मित्र आता यायला लागले ना सगळं. यो खास करून चून नांदुरकेशा माणूस मागवलाय.
खाली बघ, दोन माणसाने पटकन शिफ्ट पाय बी पडला ना.
हे आपला काटेकर साहेब,
केकच ना भरल.
Welcome welcome भाई लोक, सगळ्यांना welcome. हा हे आपला पायगाव, आपला सचिन भाई, हे पायगावचा पेलवान बंट्या दादा. अरे बा, खास माणूस आलाय संदीप दादा. या या कल्पेश भाऊचे बर्थडेला, बरोबर.
कल्पेश शेटच्या बर्थडेला. आम्हाला तर माहिती नव्हतं. नको नको.
आता बोल.
अरे मी माझे सबस्क्रायबर.
अरे
दिसलं ना तर तुझं वाढतं.
हा नाही, मग चांगली गोष्ट आहे ना, उलट सबस्क्रायबर वाढतील तर.
काय काय तुम्ही पाहू शकताय.
हा?
गेला आता बोलली व्हिडिओ व्हिडिओ बोलली.
नाही रे, तसा काय टाकणार नाही मी, पण वाटला तर टाकीन.
पैसे टाक रे.
वरती ठेव.
पैसे टाक रे. देव देव का पैसे टाक, तू पैसे टाक. तू 100 रुपये टाकू. ते पण टाक ना.
तू हातान पकडतोय.
कोण पहिला असा कर.
अरे त्या सूर्यामीने बनवून आणले जान.
कोणच्या तलवार ना, तलवार ती तलवारचे काप ना केक किती करते का बघ.
भाऊ, ताई येतात का?
वहिनी.
घे ते बेटी घे.
बायला बरं.
हा, बायला आवाज द्या.
बाय.
असं ना?
बायकोला बरं पहिला.
हाय भाऊ, नाही ना, आईला आई बरा काय हा का?
मग तू काय बघतोय? तुम्ही भरलाय का?
का हो? अरे असा माखवतो ना कुठं?
खा ना.
ऐ? मुद्दाम ते पापऱ्यात काय आलेलं काय?
ए, खाल्ला का तुला? छोटू आखा दे. खाल्ल्याजवळ काही नाही.
अरे केक केक कापून झाल्या वाल्यानी एरिया.
कोण? बाबा टाकून गेला.
त्याला फोटो काढू पहिला ते एकदा.
कुठे या?
झिरो.
अरे नवीन प्रकार बटरस्कॉच आहे.
नवीन फ्लेवर झाला तो.
तुला पण पाहिजे का?
केक जाई इथंच खायला लागला घे.
चालते सगळं.
घ्या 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 घ्या.
बसा रे बसा, बेफर पेपर खाऊन घ्या.
कल्प्या.
लाली पाका ना लाल्या.
लालीपाप तसं.
बाबा सोय बघ.
कोण तुम्ही बनवले का? बाबी घे.
मेवणीचं काय कोंबडा काय आपले चिकन खांडेकर चिकन खात नाही, नाही खात. वा, कमी आला.
हा बघ, ही त्या पण आला गपचूप गपचूप का? बघ.
आता जिम्मेदारी आली ना त्याच्यावर.
काय त्या मानाने माहिती का आहे ते?
येऊन ना मग व्हिडिओ मध्ये खातो.
ग्रीन चिकन लागते का?
कोल्हा कोल्हा याला का जरा ग्रीन चिकन का?
हा, मग एक काम कर, याचे पैसे दे, दोन असतील ना.
अंबानी ना बोलवले.
हो नो.
अरे डायरेक्ट धमकी. हे बाईचं मित्र सगळं चाललं घरा. हे काय काय बनवले कहू?
मुंडी सांगा.
कोणची? चला आता बड्डेची सगळी कामं संपलेली आहेत, आम्ही आता जेवतो. बघ त्याचाच बड्डे त्याने पहिला घेतलाय. भावाचा मेवनास, हे मोठा भाऊ. हे बघ काय काय बनवले आज. काय काय रे या, काय कालीजी रेट आहे, दालमुंडी आहे, चिकन तळलेलं आहे. बाय
बाय कर.
Bye bye.
Bye कर, बाय कर.
इकडे बघ.
कर बाय.
Bye bye.
Bye कर.
बघ नाही करी बघ.
बाय कर.
हा.
आता कसा ती बघ आमची सगळ्याहून लास्टला राहिलेली आहे ती आमची बाय जेवायला लागली. बार्केट डिश मध्ये दिले बघ त्याला जेवायला कसा. बाय कशी लाजते बाबा बाबा. हे बघा यावेळी पण लागल्यानंतर जेवायला आई ना वहिनी. तर नक्कीच तुम्हाला कसा वाटला आपला ब्लॉग, आवडला ना? तर आपला शेवटचा प्रश्न तुम्हाला माहिती आहे की आपल्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनेलला आमची बाय बोलल
लाईक आणि सबस्क्राईब
सबस्क्राईब करा. तर तोपर्यंत बाय बाय, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.